नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये दुबार मतदार यादी झाल्याबद्दल यामध्ये यादीचं शुद्धीकरण करण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि या संदर्भातलं निवेदन मावळचे त नायब तहसीलदार मिसाळ साहेब यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. तर प्रत्यक्षात जाणून घेतोय काय विषय आहे काय नाही.
सदर मतदार यादी संदर्भात आम्ही मागील आमदारकीच्या इलेक्शनला तर आमच्या असं निस निदर्शनास आलेले कमीत कमी वडगावामध्ये साडे तेवीसशे नावं दुबार आहेत. म्हणजे एका प्रभागात नावे आणि दुसऱ्याही प्रभागात नावे अशी जवळजवळ साडे तेवीसशे नावं आहेत. आणि दुसरं आमची मागणी आहे ती तर नावं आमच्याकडनं म्हणजे कमी झालीच पाहिजे. दुसरं आमचं असं म्हणणं आहे की वडगावमध्ये अशा काही मतदार यादीमध्ये मतदार आहेत की ज्यांच्या पुढे त्यांचा पत्ताच नाही आहे, म्हणजे निरंक आहे, झिरो आहे. मी हे मतदार कुठं राहतात, हे बोगस वोटर आहेत, हे मतदानाच्या दिवशी इथं येतात आणि मतदान करतात, मग घोडेबाजार होतो पैशाचा, असे मतदार आहेत. हे मतदार कंच कोण कोण घेऊन येते, यांना कुणी यांची नावं नोंदवलीत, त्यांना जर घरचा घरचा पत्ताच नाही तर राहतात कुठं, हवेत राहतात का? असे मतदारांची या मतदार यादीत नावं आहेत. दुसरी मैतांची नावं आहेत. आता गेली पंधरा पंधरा वर्ष झालेली लोक मयत झालेली आहेत, त्यांची नावं त्या मतदार यादीमध्ये तसून तशीच चालू आहे. मतदार यादीमध्ये प्रगणकानुसार आपण मतदार यादी तयार करतो. वडगावमध्ये अठ्ठावीस प्रगणक आहे, मग त्यांच्या लोकसंख्येनुसार तुम्ही आपण वार्ड रचना करतो. आज आमच्याकडे अशा काही वार्ड रचना आहेत की त्या वार्डामध्ये सहाशे वोटर एका वार्डात आहेत तर दुसऱ्या वार्डात जाते तेराशे ते चौदाशे. मग निवडणूक निय निर्णय नियमानुसार समप्रमाणात मतदान असो, दहा टक्के प्लस किंवा दहा टक्के मायनस असेल, समजा बाबा तुमचे सात एकोणीस हजार मतदार आहेत आणि त्याचे सतरा प्रभागामध्ये जर समजा बाबा साडे बाराशे किंवा अकराशेच्या हिशोबाने मतदार येणार असेल तर मग तेराशे चालतील आणि नऊशे चालेल, पण सहाशे आणि अठराशे एवढा मोठा जो फरक आहे तर हे फरकानुसार आहे ना प्रत्येक वार्डामध्ये समप्रमाणात मतदान व्हावं आणि तुम्ही प्रगणक संख्या त्या प्रमाणात जुळवावी. त्यानुसार मतदान झालं तर सगळ्या जे काही नगरसेवक आहेत ह्या प्रत्येकांना त्यांचं त्यांचं काम करायला योग्य संधी भेटेल. बरं, दुसरं काय झालेलं आहे की मतदार हा राहतोय सात नंबरला आणि त्याचं नाव आहे कुठं सतरा नंबरला, दुसरा राहतोय कुठं एक नंबरला तर त्याचं नाव आहे सोळा नंबरला. आपण प्रत्येकजण निवडणुकीची तयारी करत असो तर आपण आपल्या प्रभागातील आपल्या जवळच्या लोकांची आपला संपर्क असतो. आपण गावभरचा संपर्क जो कोण वरती उभा राहणार असं नगराध्यक्ष तो गावभर संपर्क ठेवत असतो, पण खालील संपर्क ठेवण्यासाठी प्रत्येकाला संपर्क तो ठेवता येत नाही. मग अशी लोक मतदानाच्या दिवशी येतात आणि मग जो कोण त्यांच्यापर्यंत पोचून पैसे घेऊन ते त्याला मतदान करतात. मग अशानुसार आमचं म्हणणं आहे की बा मतदार यादीचा सर्वेक्षण करून जो व्यक्ती जिथं राहतोय त्या माणसाला तिथल्या तिथंच त्याचं नाव नोंदलं पाहिजे, समप्रमाणात मतदार यादी झाली पाहिजे. ह्या मतदार यादीमध्ये असलेली जी साडेतेवीसशे दुबार नावं आहेत ही पंचनामा करून ती नावं देखील कमी झाली पाहिजे, मैतांची नावं कमी झाली पाहिजे. ज्या वेळेला असं होईल त्यावेळेला कोही काही प्रमाणात आमची मतदार यादीचं शुद्धीकरण होईल, असं आमचं भारतीय जनता पार्टीचं मत आहे आणि आम्ही त्या संदर्भातच हे निवेदन घेऊन आलेलो आहे.
बरं, काय नाव काय सांगा?
माझं नाव अभिमन्यू प्रकाश शिंदे, वडगाव मावळ आंदर मावळ अध्यक्ष.
तर मी हेच सांगू इच्छितो, ही जी जी आपलं आता सध्या चालू आहे वडगावमध्ये जी बोगस नावं लागलेली, तर संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये ही बोगस नावं लागलेली आहे. याचा विधानसभेमध्ये भरपूर दुरुपयोग झाला, पैशाचा घोडबाजार चालू चालू झाला. आज मी हेही सांगतो, कामशेत असेल, वडगाव असेल, देहूरोड असेल, लोणावळा असेल, या ठिकाणी मागच्या टायमाला तहसीलदार साहेब असेल, प्रांत साहेब असेल, यांनी त्यांच्या पातळीवरती जे मैतांची नावं कमी झालेली, परंतु त्याच्यामध्ये मैताचं नाव कमी झालं याचा अर्थ ती नावं नव्हतीच आणि ती नावं कमी झालेली. परंतु आमचं प्रामुख्याने मुख्य भूमिका अशी हीच आहे की जी दुबार नावं लागलेली ती बोगस नावं आहे. आम्ही ठामपणे सांगतो, कामशेत शहरामध्ये माझ्याजवळ पुरावे, जर उत्तर प्रदेशामध्ये जर त्या व्यक्तीचं तिकडं नाव असेल, त्यांनी काय केलं, उत्तर प्रदेश कर्नाटक फक्त पाठीमागचे आधार कार्ड आहे तिथं दुसऱ्याचं आधार कार्ड इथं स्थानिक लोकांचं जोडून आणि असं बोगस आधार कार्ड तिथं म्हणजे त्या प्रशासनाला देऊन त्यांनी त्यांचं व्यक्तिगत त्यांच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी नावं लावून घेतलेली. कामशेत शहरातून जवळजवळ दोनशे जणांची नावं जवळजवळ तळेगावमध्ये लागलेली. म्हणजे असं का लागते, हे प्रशासन याला पूर्णतः जबाबदार आहे. प्रशासनाने याची आता पुनर् हे करून शुद्धीकरण करून पुन्हा मावळवासियांची जी यादी आहे ती परिपूर्ण शंभर टक्के शुद्ध केली पाहिजे. ह्याच माध्यमातून मी तुम्हाला ह्या सांगतो आणि हाही इशारा देतो की आता येणाऱ्या जवळजवळ नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, झेडपी इलेक्शन असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, हे आता इलेक्शन चालू झालेले आहे. प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही तुमचं काम चोख करा. आम्ही एक पक्ष संघटना म्हणून आम्ही आमचं काम करतोय, पण तुम्ही ती यादी शुद्धीकरण शुद्धीकरण करा. जर तुम्ही असं जर करत नसेल तर तुम्ही जाणून बुजून ह्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम तुम्ही करत आहात. भारतीय जनता पार्टी एक आंदरमावळ अध्यक्ष या नात्याने जर आमची ही मागणी आपण पूर्ण केली नाही तर आम्ही याच्या विरुद्ध तुमच्या प्रशासनावरती मोठं आंदोलन याच्यापुढे आम्ही करणार आहोत, जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत.
काय नाव आणि काय सांगाल?
आत्ता आमचे वडगाव शहराचे अध्यक्ष संभाजीराव म्हाळसकर आणि अभिमन्यू शिंदे यांनी जे या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनामधली वस्तुस्थिती खरी आहे. आम्ही सर्वजण ज्यावेळेला भारतीय जनता पार्टीचं काम करत असतो त्यावेळेला मतदार यादी हा त्याचा एक गाभा असतो आणि त्याच्यावर अभ्यास करणे हे अत्यंत गरजेचं असतं. असं असताना या मतदार यादीमध्ये चाळत असताना, अभ्यास करत असताना आमचं लक्षात आलं की जी बोगस नावं आहेत त्याच्यामध्ये बी एल ओ स्तरावरती जे काम केलं जातं ते ह्या लोकांनी केलेलं नाही आहे. जसे अर्ज आले तसे स्वीकारले, मग ते सेटिंगमध्ये झाले का कुणाचा त्याच्यावर दबाव होता ह्याची चौकशी मामलेदार साहेबांनी करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण माझा अनुभव आज पस्तीस वर्षाचा असा आहे की प्रत्येक वेळेला मतदार यादीतला घोळ का होतो?
एवढ्या प्रकारची मोठ्या नावांची गफलत का होती? दोन पाच नावं, शंभर नावं आम्ही समजू शकतो की बुवा वीस पंचवीस हजार मतदारसंख्येमध्ये एक दहा पन-, पन्नास शंभर नावं जरा इकडे तिकडे झाली, डबल झाली, मैतांची नावं कमी करा आम्ही समजू शकतो. परंतु आत्ता संभाजी म्हाळसकरांनी सांगितल्याप्रमाणे जर बा-, बावीसशे आणि तेवीसशे नावं जर तुमची, अ, बोगसमध्ये येत असेल किंवा डबल डबल येत असेल, मैतांची नावं का कमी केली जात नाही, काय कारण आहे याच्यामध्ये? तेव्हा याच ठिकाणी आम्ही मामलेदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा अतिशय गांभीर्यपूर्वक विचार करा. जर मामलेदार साहेबांनी याच्यामध्ये दखल घेतली नाही तर आम्ही, अ, कलेक्टर कचेरीत जाऊ, निवडणूक आयोगाकडे जाऊ, निवडणूक आयोगाकडे आमची काही फेत नीट पद्धतशीरपणे मांडू आणि ही नावे आम्ही कमी करून घेणारच, ती घेतल्या तरच पुढच्या निवडणुका होतील अशी आमची या ठिकाणची आमची मागणी आहे. तहसीलदार साहेबांनी त्याच्यावरती योग्य तो विचार करावा, गांभीर्याने विचार करावा, चौकशी लावून आम्हाला आठ दिवसात त्याच्यावरती निर्णय द्यावा अशी आमची मागणी आहे.
मावळ पंचायत समितीचे माजी सभापती गुलाब काका म्हाळसकर, की काय सांगाल काका या संदर्भात?
मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार याद्यांचं शुद्धीकरण होणं हे अतिशय गरजेचं आहे. आत्ताच वडगाव शहराचे अध्यक्ष आमचे संभाजीराव म्हास्कर यांनी वडगाव शहराचे जे निवेदन दिलेले आहे त्याच्यामध्ये जवळजवळ दोन हजार अठ्ठावीसशे मतदार हे दुबार मतदार आहे आणि म्हणून एकंदर संपूर्ण तालुक्याचा जर विचार केला तर या तालुक्याच्या मतदार याद्यांचं शुद्धीकरण होणं हे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनानं महत्त्वाची बाब आहे. कारण की मतदार यादीचं शुद्धीकरण नसल्यामुळे मतदार दोन दोन ठिकाणी मतदान करतात आणि जो खरा मतदार आहे तो मतदार त्याच्या हक्कापासून वंचित राहतोय. आणि म्हणून आमची तहसीलदार मावळ यांना विनंती आहे की आपण येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मतदार यादी खऱ्या अर्थानं शुद्धीकरण होण्याच्या दृष्टिकोनातून याच्यामध्ये जी दुबार नावं आहेत ती तात्काळ त्यामध्ये दुरुस्ती व्हावी ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
तर भाजपच्या वतीनं वडगाव नगरपंचायत हद्दीतील जी मतदार याद्या दुबार नावं आहेत हे शुद्ध करण्याच्या मागणीचं नियोजन निवेदन जे आहे नायब तहसीलदार मिसाळ साहेब यांच्याकडे दिलेले आहे. साहेब, तुमच्याकडे काय निवेदन दिले आणि काय सांगाल?
वडगाव नगरपंचायतीच्या मतदार यादीमध्ये काही आक्षेप नोंदविणारे निवेदन भारतीय जनता पार्टीमार्फत प्रस आज दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. सदर निवेदन मान्य तहसीलदार साहेब यांच्या अवलोकनार्थ पुढील कारवाईसाठी सादर करण्याची दक्षता घेण्यात येईल.
मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.